नमस्कार मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, दिव्यांगाचे जीवनमान सुधारावे, त्यांना आर्थिक मदत व्हावी यासाठी महिला व बालकल्याण योजनेअंतर्गत बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रातील सुमारे 40 ते 80% दिव्यांग व्यक्तींसाठी धर्मवीर आनंद दिघे दिव्यांग अर्थसहाय्य योजनेअंतर्गत एक रकमी अर्थसहाय्य करण्यात येणार आहे. मित्रांनो, सन 2024 2025 ते सन 2028 ते 2029 या 5 वर्षाच्या कालावधीकरता या योजनेअंतर्गत दरमहा 1 ते 3 हजार रुपयांपर्यंत अर्थसहाय्य करण्यात येणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रात ही योजना राबविण्यात येत आहे. मित्रांनो, पुढील 5 वर्षाच्या कालावधीपर्यंत सुमारे 60,000 दिव्यांग लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. यासाठी दरवर्षी 111.83 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक श्री भूषण गगराणी, अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सुधाकर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रात ही योजना राबविण्यात येणार आहे. कोणत्या व्यक्तींना मिळेल लाभ? तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील कायमस्वरूपी रहिवासी असलेल्या दृष्टी नसलेले, कर्णबधीर, अस्थिव्यंग, मनोविकलांग व इतर प्रकारचे शारीरिक व्यंगत्व असलेल्या दिव्यांग व्यक्तींना सामान्य जीवन जगता यावे, योग्य औषधोपचार व आहार घेता यावा व व्यंगत्वामुळे अर्थार्जन आणि जीवनमान सुधारण्याची संधी गमावल्यामुळे आलेले परावलंबित्व कमी व्हावे यासाठी धर्मवीर आनंद दिघे दिव्यांग अर्थसहाय्य योजना सुरू करण्यात येत आहे. महानगरपालिकेच्या नियोजन विभागाकडून दिव्यांग बांधवांना या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. कोणत्या दिव्यांग बांधवांना मिळणार या योजनेचा लाभ? तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत वय वर्ष 18 वरील 40% दिव्यांगत्व आलेल्या व्यक्तींना दरमहा 1000 रुपये या हिशोबाने दर 6 महिन्यानंतर एकत्रित 6000 रुपये याप्रमाणे वितरित करण्यात येईल. म्हणजेच वार्षिक 12,000 रुपये मिळतील. तसेच 80%पेक्षा अधिक दिव्यांगत्व असलेल्या व्यक्तींना दरमहा 3000 रुपये या हिशोबाने दर 6 महिन्यानंतर एकत्रित 18,000 रुपये याप्रमाणे वितरित करण्यात येईल. म्हणजेच वार्षिक 36,000 रुपये मिळतील. या दोन्ही गटातील दिव्यांगांना पुढील 5 वर्षाकरिता हा लाभ मिळणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी सदर दिव्यांग व्यक्तीकडे पिवळे अथवा निळे वैश्विक ओळखपत्र आवश्यक आहे. दिव्यांग बांधवांनी कशा प्रकारे अर्ज करावा? तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील कायमस्वरूपी रहिवासी असलेल्या दिव्यांगांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. या योजनेसाठी पात्रतेचे निकष, योजनेच्या अटी शर्ती, आवश्यक कागदपत्रे व अर्जाचा नमुना बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. यासाठी संकेतस्थळ portal.mcgm.gov.in येथे दिव्यांग व्यक्तीसाठी धर्मवीर आनंद दिघे दिव्यांग अर्थसहाय्य योजना येथे अर्जाचा नमुना उपलब्ध होईल. सदर योजनेचे अर्ज भरण्यास अंतिम मुदत नाही. सर्व कागदपत्रासहित पूर्ण भरलेले अर्ज जमा करावे. तर मित्रांनो, हे होते धर्मवीर आनंद दिघे दिव्यांग अर्थसहाय्य या योजनेबाबत महत्त्वाचे असे एक अपडेट. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचे, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवीन नवीन शासन योजनेबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.